नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. आज आपण उपवास स्पेशल बघणार आहोत अगदी कमी तेलकट होणारे खमंग व कुरकुरीत साबुदाण्याचे भजे. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. sabudana bhaji बनवण्यासाठी इथे बघा मी भिजवलेला 2 वाटी sabudana घेतलेला आहे. बघा, आपण जसा sabudana khichdi बनवण्यासाठी जशा पद्धतीने sabudana भिजवतो त्याच पद्धतीने याचा मी हा sabudana भिजवून घेतलेला आहे. कोरडा म्हटलं तर 1 वाटी हा sabudana होता आणि भिजून हा 2 वाट्या झालेल्या आहे. 2 वाटी भिजवलेल्या साबुदाण्यासाठी 1 वाटी उकडून मॅश केलेला बटाटा, त्यानंतर बघा अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. भिजवलेला sabudana असाच न वापरता आपल्याला मिक्सर भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद करत आपल्याला 1 ते 2 वेळेस असा फिरवून घ्यायचा आहे. जास्तही sabudana आपल्याला बारीक करायचा नाहीये, फक्त असा मधोमध अर्धासा कट झाला पाहिजे. तुम्ही मिक्सरऐवजी हाताने सुद्धा हा मॅश करून घेऊ शकतात, पण मिक्सरमध्ये असा पटकन तयार होतो बघा. असा sabudana बारीक केल्यामुळे वडे आपण जेव्हा तेलात सोडतो तेव्हा फुटण्याचे चान्सेस कमी असतात बघा. त्यानंतर sabudana आपल्याला एका मोठ्या परातीत काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये उकडलेला मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि दोन्ही पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला हे असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात या पद्धतीने. अजिबात पाण्याचा वापर न करता आपल्याला जितकं छान मिक्स करता येईल तितकं करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालण्यासाठी आपण इथे 3 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे. 1 चमचा इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे, ही घरी बनवलेली आहे बघा. त्यानंतर 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे आणि अर्धा लिंबाचा रस लागणार आहे बघा. तर एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला या मिक्स करून घेतलेल्या बटाट्यात आणि साबुदाण्यात घालून घ्यायचं आहे. माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला जर पाहायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी रेसिपी अपलोड केली जाईल तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सर्व साहित्य घालून झालं की शेवटी बघा आपण घेतलेला शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा लिंबू घेतलं होतं ते सुद्धा या मिश्रणामध्ये पिळून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व साहित्य एकत्र करून छान असा हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. भजी बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे. तर अगोदर बघा मी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल असं जास्त कडकही नको आणि जास्त थंडही सुद्धा नको. तर यामध्ये आता आपण भजी सोडून घेऊया. गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे भजी सोडताना आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भजी सोडताना असे थोडेसे अंतर ठेवून सोडा, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाही. तेलामध्ये सोडताना छोटे छोटे गोळे घालून घ्या, कारण हे तळल्यानंतर याची साईज दुप्पट होते बघा. भजी तेलात सोडल्यानंतर सुरुवातीला अजिबात यांना हात लावायचा नाहीये.
थोडेसे आकार धरायला लागले की मग याला झाऱ्याने हलकंसं असं फिरवून घ्यायचं आहे. याच मिश्रणाचे तुम्ही साबुदाणा वडे सुद्धा बनवू शकतात बघा. अशाच पद्धतीने हे मिश्रण बनवायचं आहे आणि याचे वडे बनवायचे आहे. पण sabudana vada हा तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते, भीती वाटते, तर साधे सोपे असे आपल्याला हे छोटे छोटे भजे तयार करून घ्यायचे आहे. साबुदाणा वड्यापेक्षा हे भजे जास्त वेळ कुरकुरीत राहतात बघा. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपल्याला छान असे हे भजे तळून घ्यायचे आहे बघा. तुम्ही बघू शकतात मस्त असे हे भजे फुललेले आहे, खमंग आणि कुरकुरीत शिवाय देखील झालेले आहे बघा. आणि तुम्ही बघू शकता तेलात एक सुद्धा हा वडा फुटलेला नाहीये, कारण आपण साबुदाणे हे मिक्सरमध्ये हलकेसे फिरवून घेतलेले होते, त्यामुळे बघा भजे छान तळलेले आहे. त्यानंतर पूर्ण तेल निथळून आपल्याला एका डिशमध्ये भजे काढून घ्यायचे आहे. sabudana vade करायचे म्हटले तर वडा हा तळायला खूप वेळ घेतो बघा. तर आपल्याला घाई गडबड असेल तर आपण पटकन असे हे मिश्रणाचे भजे इतक्यात असे तयार करू शकतो बघा. अशाच पद्धतीने आता आपण हे सर्व भजे तळून घेऊया. तयार आहे खमंग व कुरकुरीत साबुदाण्याचे भजे. तर महाशिवरात्र बघा जवळ येते, तर तुम्ही सुद्धा असे भजे नक्की करून बघा. अगदी सोपे आणि झटपट सुद्धा तयार होतात. हे साबुदाण्याचे भजे आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतो. खूप छान लागतात हे असे गरमागरम भजे खायला. हे बघा मी एक तोडून दाखवते, तर अगदी असे मस्त हे कुरकुरीत झालेले आहे बघा, तुम्ही बघू शकता. उरलेलं मिश्रण आपण फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हे गरमागरम असे भजे करून खाऊ शकतो. हे बघा भज्यांचा आवाज सुद्धा तुम्ही ऐकू शकतात, किती छान असे हे कुरकुरीत झालेले आहे. तर आजची रेसिपी कशी झाली आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.